कथेचे नाव आहे धर्माचे महत्त्व एकदा एका राजाने राज्यात दवंडी पिटवली की जो कोणी मला सर्वश्रेष्ठ धर्माचे महत्त्व समजावून सांगेल त्याला मी बक्षीस देईन व तो धर्म मी स्वीकारेन ही वार्ता ऐकताच सगळीकडे मोठे मोठे धर्मगुरू धर्मोपदेशक आचार्य राजाला आपल्या धर्माचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी येत होते ते सर्वजण एकच गोष्ट आठवणीने करत होते की स्वतःच्या धर्माचे महत्त्व समजावून सांगताना दुसऱ्याच्या धर्माला मात्र कमी लेखत होते दुसऱ्याच्या धर्माची निंदा नालस्ती करत होते यातून एकच झाले की राजाला काहीच कळेना की कोणता धर्म सर्वश्रेष्ठ आहे व त्यामुळे तो दुःखी होत होता पण त्याने शोध सुरूच ठेवला वर्षानुवर्षे हा क्रम चालूच राहिला राजा वृद्ध होत चालला होता शेवटी राजा एका साधूच्या दर्शनासाठी गेला तिथे गेल्यावर त्याने साधूला नमस्कार केला व म्हणाला साधू महाराज मी सर्वश्रेष्ठ धर्माच्या शोधात आहे पण आजपर्यंत मला सर्वश्रेष्ठ धर्म कोणता आहे हेच कळाले नाही साधूने राजाकडे पाहिले व म्हणाले सर्वश्रेष्ठ धर्म तर जगात अस्तित्वातच नाही जगात एकच धर्म आहे आणि बाकी सगळे धर्म हे त्या धर्माला फुटलेले अहंकार आहेत धर्म तर तोच असतो जिथे व्यक्ती निष्पक्ष असते पक्षपात करणाऱ्याच्या मनात धर्म राहू शकत नाही साधूचे हे बोलणे ऐकून राजा प्रभावित झाला साधू पुढे जाऊन राजाला म्हणाला राजन चला आपण नदी पार करून पलीकडे जाऊया नदीतीरावर दोघे पोहोचले त्यांनी तिथे अनेक सुंदर होड्या पाहिल्या साधू राजाला म्हणाले राजे चला आपण एका सर्वश्रेष्ठ नावेतून पैलतीर गाठूया प्रत्येक नावेपाशी जाताच साधू त्या नावेबद्दल काही ना काही चुका दाखवत असत व पुढे जात असत असे करता करता दुपार झाली राजाला खूप भूक लागली व त्रासहून राजाने साधूला म्हटले महाराज आपल्याला नावेतून फक्त पलीकडे जायचे आहे अहो इतकी छोटी नदी आहे की पोहूनसुद्धा आपण पटकन पलीकडे पोहोचून जाऊ मग त्याची इतकी चर्चा कशाला साधूने राजाकडे पाहिले व म्हणाले राजा हेच तर मला तुम्हालासुद्धा सांगायचे आहे धर्माला नाव नसतेच धर्म आपल्याला स्वतःला पोहून पार करायचा असतो दुसरं कोणी आपल्याला धर्मापलीकडे पोहोचू शकत नाही आपल्यालाच जावे लागते राजा सर्व काही समजून चुकला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद